अगा रामदास भाऊ, अरे रामलाल भाऊ, बोला बोला. ते आपलं काही नाही, वहिनी नाही दिसत म्हणतो घरी, कुठं गेल्या? काही माहेरी गेल्या का? त्यांच्या आईची तब्येत की चांगली आहे ना?
जवाई बापू, चला ना, चहा झाला, चहा घेऊन घ्या.
अरे मामीजी, तुम्ही इथंच आहात काय?
हो, आता 2-3 दिवसासाठी आली बाबा. शांती नाही ना घरी आता, तर मग सुनीले कोण पाहिन, त्याच्यासाठी मी आली. 2-3 दिवस राहीन, जाईन मग.
असं असं हो का? कुठं गेल्या वहिनी?
विचारा ना तुम्ही जवाई बापूले, आणि या तुम्ही बी चहा पेवाले. जवाई बापू, घेऊन या यायले बी चहा पेवाले, चहा पिऊन घ्या. हं?
हो हो मामीजी, आणतो मी त्याला चहा पिवाले. काय गा रामदास भाऊ, मामीजी तर इथं आहे, मग वहिनी कुठं गेल्या म्हणते, बाहेर गेल्या म्हणते, कुठं गेल्या वहिनी? ते एकटीच नाही गेली, ते दोघे तिघे. तुया इथं इच्छी गेली का? गंगा इथं गेली, माहित नाही तुले? गंगा, कमला आणि बाकी 4-5 जणी पहिले गेल्या, जंगलात गेल्या नाही ह्या Rain Camping करायले. असं जंगलात गेले का Rain Camping करायले? आता समजलं. गंगानं सांगितलं नाही मले, सीधं सीधं सांगितलं नाही मले. सरप्राईज आहे म्हणे तुम्हाला, सरप्राईज आहे म्हणे, मी पहिले जातो आणि तिकून येऊन सांगतो म्हणे तुम्हाला, अशी म्हणायला लागली. माय काही मन थांबलं नाही, म्हणून मी तुझ्यापाशी आलो बा. का शांता वहिनी बी गेल्या का? शांता वहिनी आहे, 4-5 जणी गेले, ह्या तर पहिले माहीत होतं मला, ह्या तर नाही गेल्या अजून, डाऊट तर मा मनात वाटला, म्हणून मी वहिनीला विचारायला आलो, तर डाऊट माझा क्लिअर झाला. ह्या जंगलात गेल्या ना? 5 जणी पहिले गेल्या, आता ह्या तिघी गेल्या, राहतील 2-3 दिवस, येतील मग. शांतीनं आता होतं नाही कोणी, आता मग तिच्या आईले बोलावलं, आता राहते मामीजी आहे आता 2-3 दिवस ते येतपर्यंत सांभाळून घेते. हो बरोबर आहे, मा घरी माई बहीण आली आहे तो बरोबर आहे. माई बहीण नाही राहिली असती तर मग काही नाही गेली असती मग हे नातीनले टाकून. आता डिलिव्हरी झाली सुनीची, माई बहीण आली म्हणून इले भेटली फट जावाले. जाऊ दे का रामलाल भाऊ, करू दे आनंद, घेऊ दे, जाऊ दे. हो घेऊ द्या नाही आनंद तर काय तर, जी आल्या जीवनात घेऊ द्या आनंद, काय तर काय म्हणतो मी. बरं आता चहा घे पित नाही मी रामदास भाऊ, चाललो मी घरी, मला वावरात जावं लागून आता. घेऊन घे ना का रामलाल भाऊ, आता चहाच्या टायमावर आला तर चहा घेऊन घे 1-2 घोट. नाही नाही रामदास भाऊ, आता चहा नाही घेत मी, चहा घेतलो, चहा घेऊनच आलो मी. रातच्यानंच येत होतो, म्हटलं आता रातच्यानं राहू द्या, रात्री नाही जा, तर सकाळी चहा घेऊन आलो मी इकडे, आता नाही घेत डबल चहा. तर जातो आता वावरात बैल घेऊन सन्या. बरं तो या मतानं का, चला आपण तरी घेऊन घ्या चहा बा.
बापा काय म्हणे व मनीषा, तिकडे जाऊन बोलली बापा. काय नाही, तिच्या घरचं होय, तिची ननद आली वाटते, तर बिनाकारणच रागा फुगली, त्याच्यासाठी होय तिनं फोन केला. काही मी काय करू सांगले मी, प्रेमा प्रेमानं घे म्हटली. बिनाकारणच रागा तर नसन फुगली, असं कोणी बिनाकारण रागा नाही फुगत. मनीषानं काहीतरी केलं असन तेव्हा तर तिला आवडलं नसन तर मग फुगली असन. काय केलं का मनीषानं? अगं काही नाही, तिच्या पोराले मॅगी मॅगी खाते म्हणते तिचं पोरग भाजी पोळी खात नाही म्हणते, ते स्वतःही मग मॅगी चारते म्हणते त्याले.
मनीषा बोलली काय मॅगी नको चारा तर मा पोराले खाऊ देत नाही, माहेरी आली तर मा पोराले मना करते खावाले, त्याच्यासाठी केलं म्हणे झगडा तिनं. आणि मग मनीषाची सासू म्हणे म्हणते काय देत जाय बापा बनून, तिले राग येते तर दिल ते मनीषाने दिली बनून, तर मग त्याचं पोट दुखायला लागलं म्हणते. तर मग ठेस म्हणायला लागली म्हणते अजून तिची ननद का उलटी का मॅगी मॅगी चारली मा पोराले, तिखट तिखट मॅगी बनवून दिली मा पोराले, म्हणून मा पोराचं पोट दुखलं, बदला काढला असं तसं. मग मी समजावले बापा तिले प्रेमानं घे म्हणलं त्या पोराले, भाजी पोळी खायचं शिकव म्हणलं. तर आता काय माहित आता पुन्हा आला तिचं काय म्हणलं काय नाही, गेली का नाही गेली तिची ननद तर. एवढ्यासाठी फोन केला तुले, एवढी शिकली सवरली मनीषा, तिला नाही समजत आपण कसं काय हँडल केलं पाहिजे आपल्या घरात. रश्मी नाही करत मला उली उलीशाले फोन, जेव्हा डोक्याच्या वरतून पाणी जाते तेव्हाच मला फोन करते ते, तसे उली उलीसं सांगत नाही बापा ते. हो तर गंगा माई पोरगी बी काही उली उलीसं सांगत नाही मला. आता ते तिनं लय विचार केला म्हणे काय करू काय करू काही समजलं नाही, म्हणून तिनं मला नाही इलाजा ना मला फोन केला तिनं. नाही माई पोरगी काय अनपढ नाही आहे, लय शिकली आहे माई पोरगी, 15वी पर्यंत शिकली आहे माई पोरगी, लय हुशार आहे, अशी तशी कामचोर नाही आहे कामामध्ये, काम धंदे एकले एवढी शिकली आहे, एकटी पोरगी आहे तरी मी तिला कामं शिकवली, सारे कामं करते घरचे पुरे व्यवस्थित करते, बोलत नाही जरा बी, शांत राहते, हुशार आहे माई पोरगी बी. माई पोरगी तर 12वी शिकली बापा, तरी तिले सारं येते, आणि माई पोरगी बी घर सांभाळूनच राहिली, काय माई पोरगी नाही सांभाळून राहिली. बस झालं तुमचं चालू, तिरगी मिरगीवरच येता. हा गंगा पोलिसच्या गोष्टीवरून तिरगी मिरगीवरच येता तुम्ही, तर भांडणावरच येता काय? भांडायला आलो का मजा करायला आलो आपण, आनंद घेवायला आलो, काय आलो आपण कॅम्पिंग करायला? हा आता एवढीशी गोष्ट नाही समजत काय? बरं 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 बापा, मी काही बोलत नाही, मी बोलली का सारं हेच होते, मी काय बोलत नाही. चल आता काय आपल्याला चहा घे मांडवा, चहा मांडा लागेल आपल्याला आता. थांब मीच मांडतो, अजून म्हणून मी मांडवा, अजून म्हणून मलेच म्हणते म्हणून मीच मांडतो चहा. चहा पिऊ डोकं शांत होईल. हो बनवा चहा, मी येतो जराशी बाहेरून, बाहेरून म्हणजे इकडून जराशी फिरफार होऊन येतो मी, पितो मग चहा. कुठं चालली पण तू शांताबाई, सांगतं खरी? बाहेरून का त्याच्यापाशी जातं का तू, त्याच्या तंबूत जातं काय? मी बनवतो चहा आपल्या तंबूत, आपण आणलं सारं सामान, तिथं जावाची काय गरज आहे? तिथं नाही जात ना व, तिथं नाही जात मी, येतो जराशी फिरून, मांड ना चहा तोपर्यंत पकते, मग येतो मी पेवाले, इकून इकून पाहून येतो जरासा नजारा. चल मी बी येतो शांताबाई. आता तू चालली का? तू थांब ना आता, मी काय इथं एकटीच थांबू काय? काऊन तुला भेव लागते काय? भेव नाही लागत मले, थांब म्हणतो, नको जाऊ आता, थांब इथं जरासं स्वयंपाकाचं बी पाहून घेऊ पटकन, काय जेवायला बी काय बनवायचं बनवून घेऊ आणि जाऊ जरासं तिकडे आपण बी फिरू मग. थांब कमला, तू इथंच थांब, मी येतो, थांब तू पाक स्वयंपाक जेवायचं काय बनवा लागते तर. बरं शांताबाई जाय मग, तू जाय बापा, ये पाहून नजारा, आम्ही मग स्वयंपाक झाल्यावर पाहू. तुमची गोष्ट बरोबर आहे, आम्हाला कनी एकत्रच राहिलं पाहिजे, पण आता हे गंगा हिले मोठा राग घेते, हिले राग घेईन म्हणून मी हिचं ऐकून राहिली, नाही तर काही मी हिचं ऐकत नाही काही. आता मी तन तन तिथं जाईन, हे तन तन घरी जाईन आणि सारं गाव भरे बोंबाटा कर बोबाटा कर, म्हणून हिचं ऐकून राहिले. आता मला बी काही पटून नाही राहिलं, फालतूचे झगडेच करते दोघे दोघे जणी, झगडेच करते दोघे दोघे जणी. त्याच्यापेक्षा आता मी फिरून फिरून त्याच्या तंबूपाशी जातो, यायला माहीत बी नाही होणार. आणि तिथं काहीतरी आयडिया लावतो का आम्ही तेनच आम्हाला एकत्र घेतलं पाहिजे, नाही तर हे गंगा स्वतःहून गेली पाहिजे. यावं आपण एकत्र राहू, असं काहीतरी मला करावं लागेल आता, है ना. तुम्ही शांत राहा फक्त, सांगू नका त्याला गंगाले. मी बरोबर करतो आणि बरोबर सगळ्याला एकत्र आणतो आणि बरोबर आम्ही सगळे एकत्र राहतो. मग चला मी जातो आता त्याच्या जवळ फिरून आणि त्याले असं असं हाय बा सांगतो त्याले काय म्हणते तर.
सीताबाई, सीताबाई.
काय झालं रामलाल? काय झालं माहीत? कुठं गेली गंगा? काय कसं काय भेटलं, माहिती भेटली?
हो सीताबाई, भेटली माहिती. गंगा एकटीच नाही गेली तिकडे, ते शांतावहिनी म्हणते शांताबाई थे आणि तिकडे सरपंचाची बायको थे, हे तिघी जणी गेल्या आणि 4-5 जणी पहिलेच गेल्या गावातल्या.
कुठं सारे बापा, कुठं गेल्या?
त्या गेल्या जंगलात, जंगलात गेल्या त्या. आपला तंबू बांधून तिथं राहायला गेल्या त्या आणि खाणं पिणं तिथंच सगळं. तर 2-3 दिवस राहीन त्या तिथं जंगलात तंबू बांधून आणि मग येतीन घरी.
मा बाई, जंगलात तंबू बांधून राहतेत काऊ? यायले घरदार नाही काय? जंगलामध्ये तंबू बांधून राहायला गेल्या? काही पागल गिगल झाली काय हे गंगा बी? आणि सांगितलं नाही, खोटं बोलली ना ते मग आपल्या संग. हा मग भाऊजीची तब्येत खराब आहे आणि जंगलात गेली रावाले. बापा काय होय हे? हा काय काय लयच सुटका दिली रे. हा रामलाल तू ना लयच मोकळीच दिली तिले. असं जंगलात बायकायनं जाणं बरोबर आहे काय? हा कसा माणूस येते जंगलात, कसा नाही, कसे जनावर येते, काय येते, हा काय समजत नाही. काय काय बापा बायकायले या गावातल्या.
जातेत सीताबाई जातेत, दरवर्षी चालले आता हे तिसरं वर्ष. मागच्या वर्षी आम्ही बी गेलो होतो, माणसं बाया संगच गेलो होतो मागच्या वर्षी. जातेत, काही नाही होत ते, बरोबर सांभाळून राहतेत आणि येतेत मग.
हे नाही पटलं रे बुवा आम्हाला रामलाल, जंगलात जाऊन राहणं. हड आता मग काय करता आता?
आता करतो ना तिले फोन, आता डायरेक्ट डायरेक्ट फोन करतो तिले आणि सांग म्हणतो कुठं आहे आणि तिथून ओढत आणतो तिले घरी. अरे सांगून गेली असती घरून तर ती काय पाठवलं नसतं तिले, जाऊ दिलं असतं. खोटं बोलून गेली, खोटं बोलून गेली ना तर तिची सजा तिले भेटनच. आता फोन करतो आणि सांग विचारतो तिले कुठं आहे म्हणून.
नाही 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 रामलाल, आता फोन करूच नको तू. आता फोन बी करशील ते खोटंच सांगन ते, ते बरोबर उत्तर देणंच नाही ते, काही ना काही खोटंच सांगन, काही दुसरी कहाणी करन ना तुला सांगन ते. आता राहू दे, आता फोन नको करू, काही नको करू. आता आहे ना मी 8 दिवस आहे ना मी, तिले राहू दे जंगलात 3 दिवस, आणि घरी आली का मग तिची घरपिढा काढतो चांगली. हं?
बरं सीताबाई, आता तू म्हणतो म्हणून, नाही तर मी तिथं जाऊन तिले साऱ्या बायाच्या देखता तिले ओढत आणलो असतो.
नाही असं नाही करा, आपलं घरातलं घरात ठेवा. किती झालं तरी बायको होय, बायको आपली इज्जत राहते. लोकांच्या देखत कायले तिची इज्जत उछाल करा, बेइज्जती काऊन करा. हं? घरी आली म्हणजे घरामध्ये बोलतो तिने, जे बोलायचं आहे ते, बाहेर लोकांच्या सामने नाही.
बरं बरं सीताबाई ठीक.
आज बी मीच उठली पहिले चहा बनवाले, कोणीच उठलं नाही चहा बनवाले. आणि मला उठल्या उठल्या तर चहा पाहिजे, कोणाची वाट पाहू मग?
ठीक आहे ना मग, आता तुला चहा बनवली, आता स्वयंपाक आता आम्ही बनवून घेईन. आता काय बनवायचं आता आज? आता
कायले आली हो शांताबाई आमच्या इकडे? गंगानं तर भलं म्हणलं म्हणते काल अगं तुम्ही तुमच्या हिसाबानं राहा, आम्ही राहूनच राहिलो ना आमच्या हिसाबानं. कायले आली मग आमच्या इकडे?
अहो गुपचूप राह ना मुन्नी, कायले जास्त फडफड होत तिकडे, ते गंगा फडफड होते आणि तू इकडे फडफड होत. आ चुपचाप राह, गुपचूप राह, तिकडे आवाज नाही गेला पाहिजे. मी त्याच्या लपून आले, मी गंगाच्या लपून आले, मी फिरकी मारून येतो म्हटलं, नजारा पाहून येतो म्हणलं आणि इकडे आले मी, ते चहा बनवून राहिली.
काहून बापा तिच्या लपून आली? तिचं एवढं भेव लागलं का तुले? ते का बॉस होय का तुमची? हा शांताबाई, ते बॉस होय का तुईवाली? तिच्या लपून तुला इकडे यावं लागलं.
हो ना शांता, आपली काय दुश्मनी आहे काय? हा भारत पाकिस्तान होय काय आपण? हा का आपण बोला आहे आपला, बोलत नाही का आपण? आता राहा ना तुम्ही अलग अलग तंबू बांधून, पण एकामेकासंग बोलू तर शकतो ना आपण. तू इकडे येऊन बोलू शकतो, मी तिकडे येऊन बोलू शकतो. मग आली काऊन नाही इंदिरा तू? आम्ही आलो, पिंकीनं तर सांगलंच असं का आल्या म्हणून तिकडे, पिंकी आलती तिकडे तर मग आल्या काऊन नाही तुम्ही मग बोलाले? नाही काही तर रातच्यानं जराशा बसाले तर येत्या तिकडे, बसलो असतो जराशे गाणे गिणे म्हणले असते रातच्यानं झोपाच्या टायमाले. अहो बाई रातच्यानं कने घरी झोप लागली हो शांता, आम्ही जेवलो मुटुकून झोपून गेलो रातच्यानं. आता मी विचारच केली होती का आता जाईन म्हणून आता शांताच्या इकडे, आता मी येणारच होती तर तूच आली. बोल मग झालं का चहा पाणी? मुन्नीनं मानलं बापा आता चहा. हो शांताबाई, हे काय शोभलं काय हो तुले? शांताबाई शोभलं काय तुले? तुले बी त्या कमलाले बी शोभलं काय हे? आम्ही चला म्हणलं सगळे एकखट्टे येत होतो तर किती चांगलं वाटत होतं. आमच्या संग आल्या नाही, बहाणे मारल्या आणि आता तिघे जण येऊन गेले, म्हणजे तिघीचा अलग ग्रुप केला का तुम्ही? हे पा तुम्हाला झाला गैरसमज, मी काही बहाणा नाही केला, मी येणारच नव्हती. मा सुनीले टाकून कशी येऊ मी, आणि ते गंगा बी तिच्या सुनीले टाकून कशी येईन? ते गोष्ट अशी झाली, गंगाच्या घरी आली गंगाची ननद, आणि ते जास्त सनसन करते, गंगाच्या मांग लागते, गंगाले बोलते, तर गंगा माघारी आली, चालू शांताबाई म्हणे, माई ननदच बोलते म्हणे मले, असं नाही करत करून राहिली म्हणे, मी एवढ्या दिवसाची मीच करून राहिली म्हणे, पहिल्या पोराच्या वेळेस मॅच केलं म्हणे, तरी माई ननद मला बोलूनच राहिली म्हणे, चाल म्हणे जंगल कॅम्पिंगले जाऊ म्हणे आपण म्हणे. तर मी विचारात पडली बाई, मी नाही म्हणली, मी मासुनीले टाकून नाही येत बापा म्हटले. तर तिनं आयडिया दिली मला, तू आईले बोलाव म्हणे, राहीन त्या सुनीजवळ म्हणे. मी म्हणलं ठीक आहे पाहतो म्हणलं, बोलावून येवाचं तर मलाही होतं हा, पण मासुनीच्या मी अटकली होती. मी म्हणलं तशी बी माई आई आली नाही लई दिवसाची, तर चल म्हणलं पाहतो फोन करून येईन तर. तर केली माई आईले फोन, तर माई आई तयार झाली, दुसऱ्या दिवशी माई आई आली, आम्ही मग इकडे येऊन गेलो ना. कमला तर तयारच होती, तिला तर अडचणच नव्हती. मग अशानं येणं झालं आमचं, असं आलो. तर मग आता
ठीक आहे, अचानक तुमचा येवाचा निर्णय झाला तर मग फोन काऊन नाही केला इंदिराजवळ? इंदिराजवळ फोन करत्या आणि म्हणत्या कुठं आहे व तुम्ही, तुमचा तंबू कुठं बांधला, आम्ही बी येऊन राहिलो. तर आम्ही मना केलं असतं, नाही आम्हाला नाही पाहिजे तुम्ही असं म्हणलं असतं, आम्ही घेतलं नसतं आपल्या आमच्यापाशी. नाही तुम्ही तर आल्या ना अलग तंबू बांधले तुम्ही, ते तर अन्यासी करून इथं जवळजवळ तंबू बांधण्यात आला, नाही तर तुम्ही तर दूर तिकडे राहिले असते, आम्ही इकडे राहिलो असतो, माहित बी नाही राहिलं असतं.
अहो गंगाचं वय हे सगळं डोकसं. गंगा म्हणे आता आपण अलगच राहू म्हणे, आता त्याइले त्यानं त्याचा आनंद त्याइले घेऊ दे म्हणे, आपण तर पहिले नाही म्हणलं म्हणे, आता कायले त्याच्यात घुसू म्हणे, तर आपण अलग राहू म्हणे आता. आणि तसं तर भेट होईनच म्हणे, तसं एका तंबूत एवढे मावणार नाही म्हणे, त्यानं त्याच्या पुरतंच सामान नेलं म्हणे, आपलं थोडी नेलं म्हणे, तर आपलं सामान आपला तंबू आपण अलग बांधू म्हणे, लागन तर मग भेटागुटा तर होईनच म्हणे तिथं जमला म्हणे, तर बोलत जाऊ म्हणे, भेटत जाऊ म्हणे, पण अलग राहत जाऊ असं होय ते.
मग आता काय म्हणतो शांताबाई, आण मग चहा बनला असेल तर आण ना चहा, इथं संग मग पिऊ.
हो ना जमते ना, तसं जमते, संग मग चहा पिऊ, संग मग साहेब तुम्ही स्वयंपाक करा, इथं घेऊन या, संग मग जेवण करू. इथं मस्त खडकाळ जागा आहे, मस्त गोटे गोटे आहे. नाही मा इथं तर माहित आहे कसं आहे तिथं, वाघ बकरीचा खेळ आहे तिथं. हा गंगा आहे वाघ आणि कमला आहे बकरी, त्याची झमकतच राहते. आणि मला काही ते पटत नाही, उले उलेशा गोष्टीनं झमकते त्याची, मला पटत नाही. तर मला असं वाटते का त्याने इथं आलं पाहिजे, आपण एकत्रच राहू इथं, आमचं सामान तुमचं सामान एकत्र करून घेऊ आणि बस एकाच तंबूत राहू, एक तर तिथं नाही तर इथं. ते काय म्हणते मग गंगा काय म्हणते, म्हणत असं तर घेऊन या, एक तर इथं घेऊन या सामान, मावते तंबूत तिघ्या जणी कसं चिपकू चिपकू झोपून जाऊ, मावते नाही तर काय तर. ते आता ऐकून नाही राहिली ना, ते म्हणते आता अलगच राहू म्हणते आता, अशी म्हणून राहिली बा ते गंगा. आता मुन्नी लावते डोकसं जरासं, हा ते शैतानी दिमाग लाव जरासं, आणि ते स्वतःहून असं म्हटलं पाहिजे तिनं का चालावं आपण बी एकत्रच राहू आता सगळे, असं शैतानी दिमाग लाव बा तू मुन्नी.
बरं ठीक आहे शांताबाई, आता म्हटलं ना तू ना शैतानी दिमाग, आता शैतानी दिमाग काढतो मी. उद्या रात्र, आज दिवसभर राहा एकट्या, उद्या रात्र सकाळीच उठून ते आमच्यापाशी धावत येते तुम्हाला घेऊन.
हो ठीक आहे, आता पाय तू काय करायचं काय नाही, मी जातो. तिला अजून डाऊट होईन कुठं गेली म्हणून शांताबाई, चहा पकला असून. जाय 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 बाबा जाय जाय. कुठं गेलती व शांताबाई? नजाराच पाहायला गेलती ना, एवढा टाइम लागला तुला? किती दूर गेलती बाबा? गेलती का त्या तिकडे कोसाक भर? आज चहा पकला ये, आम्ही पिऊ नाही घेतला, वाट पाहून राहिलो तुझी वाली. कुठं जाईन हो मी, नजाराच पाहायला गेलती, जराशी तिकडेच चालली गेली त्या पाण्याकडे, मस्त आहे का? त्याच्याजवळ गेली होती गोष्टी करायला? कायची गरज होती गोष्टी करायला जावाची त्याच्याजवळ? ते आल्या का एक बी जण? पार्वती आली पोरीच्या यानं, दुसरं कोणी आलं का एक बी जण आपल्या संग गोष्टी करायला? काल रातच्या ना म्हणा का आज सकाळीच म्हणा. आणि तू कायला गेली? मी तिथं कायला गेलती हो, मी कायला जाऊ त्याच्यापाशी? त्या आल्या नाही आपल्यापाशी गोष्टी करायला. रातच्यानं पार्वतीनं पोरीले नेलं, आता माहित तर झालं, मग त्या आल्या नाही. मी कायले जाऊ मग त्याच्यापाशी गोष्टी करायला? मी कायले नाक घासू? मी नाही गेली होती, मी त्या पाण्याकडे गेलती म्हणलं ना, म्हणून टाइम झाला मला. मी कायले जाऊ बापा तिथं? हड.
हो तेच म्हणलं शांताबाई, त्याला अकड आहे तर आपण बी अकड दाखवा. त्या एकट्या राहू शकते 5 जणी, आपण तिघी जणी राहू शकतो म्हणा. हा एवढी हिंमत आहे आपल्या मध्ये बी, त्याच्यापेक्षा जास्त तिघी जणी राहायची. मग घे आता चहा पिऊन घे आणि सांग आता स्वयंपाकाचं काय करा. हे कमलाला म्हणलं काय करावं, म्हणते येऊ दे ना शांताबाईले, मग पाहू म्हणते. पहा ना आता करा काय बी. आलू आणले ना आपण, आलू काप आणि मस्त दे सातडून आलू आणि पोया करून घेऊ मस्त दिवा आता दिवसानं. उद्या मग आज रातच्या अजून काहीतरी खिचडी विचडी काही करून घेऊ. आलू काप हो, कमला आलू काप. हो येव शांताबाई, तुला देतो गरम करून चहा पिऊन घे. करतो ना मी, करतो मी मतान करतो मी गरम. तू ते आलू कापते तू कांदे गिंदे काप, सातांनी देऊन दे, मी करतो गरम पेतो. बरं ठीक आहे. आई आई अमाय कांता काय म्हणतो हो कांता? आई हे घे कढी घे, कढी बनवली मी आज, भाऊजीला लय आवडते कढी, घे. अमाय म्या बी तर कढीच बनवली व. जवाई बापूच म्हणे, मामीजी म्हणे ताक ठेवला आहे म्हणे, शांताना म्हणे कढी बनवून घ्या म्हणे आता, तर मी कढीच बनवली. अमाय तू नाही कढीच बनवली काय? काय नाही होत, घे मा हातची तू खाय आणि त्या हातची कढी मला दे एक कटोरी, त्या हातची कढी मी खाईन. हो थांब देतो, गौरीला सांगतो आणून देते ते. गौरीनं बनवली का कढी? हो स्वयंपाक तेच करते. तिने म्हणतो राहू दे हो बाई आराम कर, मी करतो. नाही म्हणते आई, आजी म्हणते होते म्हणते मान मी करतो म्हणते, करते ते. गौरी घे बरं, हे पाय मावशीनं कढी आणून दिली, आपल्या इच्छी कढी दे बरं एक कटोरी मावशीला, आणि हे कढी घेऊन नेऊन ठेवून दे अंदर. हो घ्या मावशी कढी. होईन एवढी का अजून मोठ्या कटोरात देऊ? होते होते तेवढीच तर लय होते बाबा, मी एकटीच खाईन, ते मावसाजी हे महातचीच कढी खातीन. आण दे घे व कांता, पाय आता गौरीनच बनवली बा, म्या नाही बनवली कढी. चालन ना आई चालन, मी गौरीच्या हातची खातो कढी आज. आता कशी बनवली गौरीनं तर सुगंध तर चांगला येऊन राहिला कढीचा. कढीपत्ता हरा धनिया सगळं टाकलं ना त्याच्यामध्ये मावशी, म्हणून तो मैकार सुटला मस्त. हो म्या बी टाकलं ना, मी सगळं टाकलं. घे बरं गौरी घे, घेऊन जा, नेऊन ठेव, झाकून ठेव हे कढी झाकून ठेव. हो आजी ठीक आहे. आतापर्यंत तर कधी नाही आणून दिली मावशीनं काही बनवून, आज कशी काय कढी आणून दिली? आजी आहे म्हणून, हा आजीसाठी आणून दिली असेल कढी. बरोबर आहे. चाल मग आई मी जातो. झालं का जेवण झालं का? तू भाऊजी कुठे गेले, घरी नाही दिसून राहिले? जेवण व्हायचंच आहे ना, आता ते पोया करून राहिले ते. आणि जवाई बापू असं तिकडे बाहेर बाहेर असते ना, ते चहा पेले, वावरातून आले, चहा पेले, गेले बाहेर. गोले याला कमावून आणि चहा पेला, होय गेला बाहेर, आराध्याला घेऊन गेला तो. आई कसे आहे काय माहिती, गोल्या बी तसंच आहे आणि भाऊजी बी तसेच आहे. रातचं यायला घरी राहणं परवडत नाही, समजत नाही, घरी राहत नाही, रात्रीचे तर घरी राहावं का नाही. आता काय करते ना घरी राहून, हा घरी बसून काय करते, बसते तिकडे. बरं ठीक आहे, मी चालली बाबा घरी. श्रावणचे बाबा बोंबला लागून ते जेवतो जेवतो करे, मी म्हणलं थांबा कडे देऊन येतो पटकन. हो जाय जाय जाय, दे बाबा जवळ आले जेवाले जाय. अरे म्हणा जाजो हो, अंधार आहे. हो आई मी जातो बरोबर.
इंदिरा, इंदिरा, इंदिरा हो इंदिरा.
हा वाजले काय हो बारा?
हो ना इंदिरा, उठ ना, चाल ना.
हो चाल बापा चाल.
घे तुया मोबाईल घे. विमला ताई यायला सांगून दे आम्ही चाललो म्हणून.
विमला, हे विमला, पार्वती, हे गीता, आम्ही चाललो, येतो आम्ही, तुम्ही राहा झोपल्या. हा चुपचाप झोपल्या राहा, झोपीत राहा, अशा घर झोपीत असल्यावानी राहा. आम्ही झोपलोच आहे आम्ही. जा तुम्ही.
चाल हो इंदिरा चाल. ते काडीवाली विमला ताई, ते तुम्ही आणली होती काडीवाली चादर, ते द्या ना.
पाय ना हो, त्या बॅग मध्येच आहे, काढून घे ना.
बरं चाल हो इंदिरा. आणि मोबाईल घे तुया, मोबाईल घे, मोबाईल विसरू नको, मोबाईल घे तुया.
हो चाल बापा चाल, घे ते चादर, घे तो मा मोबाईल आणि चाल.
त्या झोपल्या असं ना टर्र मर्र.
हो झोपल्या तर असं, चाल आता. अमाय हो बापरे, पाणी बी चालू झालं हो म्हणणे.
अरे बापरे, पाणी बी येऊन राहिलं काय हो बापा. हट बापा, पाणी बी चालू झालं बरंच, अजून चांगलंच, अजून चांगला माहोल बनते हो इंदिरा. चाल.
हो चाल बापा चाल. मोठ्या रातच्या टायमाले असं सोंग घ्यावा लागून राहिलं आपल्याला, आपल्यालाच नाही दिसाव काही बापा. <laughs>
कशी दिसून राहिली हो इंदिरा? मी दिसून राहिली का भूतासारखी दिसून राहिली?
बापा भयानक दिसून राहिली हो बापा. काय ते चादर बांधली हो बापा तू, काय ते हात केले, मलाच भेव लागून राहिलं तू. चल बापा होय तू समोर समोर, त्या मांग मांग मी मोबाईल वाजवतो बापा.
चाल मी समोर समोर, तू मांग मांग ये, मोबाईल वाजवत वाजवत चांगलं म्युझिक लावतो, मस्त गाणं.
पण हवा मग मी दिसले म्हणजे मग मग ओळखून घेईन ना ते भूतासंग इंदिरा कशी म्हणून.
अमाय हो गड्या, त्यात तो तर विचारच नाही केला. हत बापा. आणि चाललो तिले भेवाडाले. दे मोबाईल दे माझजवळ, तू आडपं थांब, तू पण मा संग चाल बा इंदिरा, मला मला भेव लागत, मीच नाही तिथं बेवस होऊन पडन बापा या म्युझिकच्या यानं. मा संग चाल, मोबाईल दे, मा अंदर ठेवतो मी मोबाईल हातामध्ये अंदर आणि वाजवतो आणि आवाज बी काढतो तोंडानं. तू फक्त आडपं आडपं राह, तू दिसजो नको.
बरं घे मोबाईल, ठेवते अंदर चादरीमध्ये, मी आडप आडप येत होतो मांग. चल होय समोर समोर, मी आडप आडप राहतो.
हो चाल.
माय बाई पाणी येऊन राहिलं गड्या बाहेर, भल्लं रद रद पाणी येऊन राहिलं. शांताबाई, अ शांताबाई वा, पाणी येऊन राहिलं वा बाहेर, पाणी येऊन राहिलं, उठ ना. घे मुन्ने, कर ना मोबाईल चालू कर आता, कर कर पटकन कर, कर ना माहोल साजरा मोबाईलचा, कर चालू.
आताच नाही ना इंदिरा, तिले बाहेर तर येऊ दे जराशी, पाहू तर दे, मा अवतार तिले भेव तर दे, मग चालू करतो ना मी.
एवढ्या रातची बाहेर येईन काय ते पाण्यामध्ये? बाहेर नाही येणार ते, तिला अंदरच भेवाडा लागन तिले. ना तू घुस अंदर, जाय तिच्या समोर होय उभी, मग माहित पडेल तिले.
तशी करू काय, तिच्या समोर जाऊन उभी राहू काय? मग शांताबाईनं कमला उठन ना, धरतीनं मारतीन मला येतं मग.
अहो त्या नाही उठत, त्या झोपल्या गाड झोपल्या त्या, उद्या सकाळीच वरी त्या उठत नाही. तू जाय जाय अंदर फटकन. हा आणि फक्त तिच्या डोक्याशी उभी राह गंगाच्या, जाय, नाही तर पायाशी उभी राह तिच्या पायापाशी.
हो तशीच करतो नाही, गाणे लावून देऊ का आताच मग?
लावून दे ना गाणे, लावून दे.
बरं बरं.
काय होय बाबा, कसे कसे अलग अलग आवाज येऊन राहिले रे बापा. पाणी तर पाणी, पण आवाज बी कायचे आवाज होय रे बापा हे. शांताबाई, ओ शांताबाई, ओ शांताबाई, हो ओ कमला, ओ शांताबाई, शांताबाई, हो कसे कसे आवाज येऊन राहिले हो. शांताबाई उठ ना, ओ शांताबाई उठ ना. हे कमला कमला तर तोंडावरच घेऊन झोपली बापा, उठून नाही ना राहिली. आवाज हे कसे कसे येऊन राहिले बापा. जाय हो मुन्नी, पटकन जाय तो अंदर. अरे बापा रे भगवान, देवा देवा भगवंता भगवंता, मनावर उतरलं का रे बापा, मनावर उतरलं का? शांताबाई शांताबाई, आता नाही का म्हणे. कमला कमला, उठा बाबा, उठा, एक जण तरी उठा बाबा. यायले झोपून दिलं वाटतं, भूतानं झोपून दिलं वाटतं. मला उठवलं, मला उठवलं, मला दिसलं पाहिजे म्हणून. आता इथं थांबण्यात फायदा नाही रे बापा. त्या दोघी झोपल्या, गाढ झोपल्या, यायले यायले जाणून बुजून भूताने झोपवलं. आणि मामांगच लागलं. आता पळतो मी याच्या तंबूकडे, पळतो पटकन. याच्यातून कोणीतरी उठलं असेल, या सगळे तरी उठून जातील बापा. पळतो मी आता इथून. इंदिरा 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 इंदिरा, oh my, पळाली हो बापा. मुन्नी, इंदिरा, पार्वती, विमलाताई, <laughs> पळ कशी पळाली, कशी पळाली, आमच्या आमच्या तंबूत पळाली डायरेक्ट. मुन्नी येवा येवा बाहेर येवा, पळाली ते.
पयाली काय? पाण्यातच पयाली नाही, आपल्या तंबूकडे गेली काय?
अहो हो, इंदिरा इंदिरा, मुन्नी मुन्नी अशी करून भोग पळाली. तिची रफ्तार तर पळायची स्पीड तर पाहिली ना तू बापा बापा, मी तर आड पाहून गेली. <laughs> गाडी पळाली तर तंबूत जाऊन धसन डायरेक्ट आपल्यावाल्या. तशीच पळाली नाही, आम्हाला आवाज देत होती. पाणी चालू झालं का नाही तेव्हाच उठली ते, पाणी येते व पाणी येते व करे. पण आम्ही जाणून बुजूनच झोपल्या राहिलो, आम्ही उठलोच नाही. आणि मी तर तोंडावर घेऊनच झोपली राहिली बापा, कारण मानं कधी नाटक होत नाही. मी उठूनच गेली असती, नाही हसली असती. तर मी तोंडावरच घेऊन घेतली, पांघरून घेतली पुरं तोंडावर ना, झोपली राहिली चुपचाप, बोंबलत राहिली ते कमलाव कमलाव करून. <laughs> हो ना, भेकाड्या वानाची.
अहो भिन्न नाही तर काय हो, मा अवतार तर पाय.
आमा भिन्न नाही तर काय हो, मुन्नीचा अवतार तर पाय कसा दिसून राहिला बापा, एकदम भेवा झोपती. मी राहिली असती तर मी बी भेली असती बापा, तिला माहित नाही, तिला वाटलं मा नवराशीच उतरलं म्हणे. <laughs> हो बापा, यायले झोपलं म्हणे भूतांना ना, मा नवराशी उतरलं म्हणजे भूत. आता आता मी पैसे म्हणे इथून, नाही तर माया काही खरं नाही म्हणे. हो पयाली बापा पडदा उघडून ना.
आता शांताबाई कमला तुम्ही राहा आता झोपल्या इथं तंबूत, आम्ही जातो, नाही तर तिला डाऊट होईन अजून तर ह्या दोघी कुठं गेल्या म्हणून. आम्ही म्हणून आम्ही बाथरूमला गेलो होतो, आम्ही जातो अंदर आता तंबूत आमच्या. आणि हे हे इकडे फेकून देतो मी हे चादर.
होय घेऊन दे ना शांत, नाही ते एखाद्या झाडावर लटकून देता, ओलं तर झालं ते. चल ना तिकडे आता.
हो मी ओली नाही झाली, इंदिरा ओली झाली नाही?
हो हो ओली झाली बापा, मी तर छत्री बी नाही घेतली ना.
चला व शांताबाई जा तसं आता तुमच्या तंबूत, आम्ही जातो आता आमच्या तंबूत. आता तिला पाहतो तिची, आता अजून पाहतो तिची गंमत आता. <laughs>